नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या किचनमध्ये पोह्याचे पापड बनवणार आहोत. हे पापड की नाही अगदी हलके फुलके कुरकुरीत असे तयार होतात. अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्ती, अगदी दात नसतील ना तरी सुद्धा त्यांना हे पापड खाता येतील. अशाच नवीन नवीन पापडाच्या रेसिपी मी चॅनलवर अपलोड करणार आहे, तर तुम्हाला त्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या. आणि हे पापड कुरकुरीत होण्यासाठी मी काय काय पद्धत वापरली आहे ते पाहण्यासाठी माझा हा पापडाचा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमचेही पापड छान असे कुरकुरीत होतील. आता आपण पोह्याचे पापड बनवत आहोत, तर 1 कप मी इथे जाड पोहे घेतले आहे, ज्यापासून आपण कांदा पोहे बनवतो ते पोहे. तर हे पोहे आपण पहिल्यांदा कढईमध्ये थोडेसे गरम करणार आहोत. अगदी लाल करायचे नाही आहेत आपल्याला, थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. बोटाने आपण पाहिल्यानंतर हे छान असे कुरकुरीत त्याची पावडर तयार होते, म्हणजे आपले पोहे छान असे कुरकुरीत भाजले आहेत. आता आपण हे पोहे काढून घेऊया एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. एक 10 मिनिटांमध्ये आपले पोहे छान असे थंड होतील. हे बघा, आपले पोहे असे थंड झाले आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान अशी पावडर तयार करणार आहोत. जेवढे आपल्या भांड्यामध्ये मावतील तेवढे आपण यात पोहे टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला याची पावडर करण्यास सोपे जाईल. आता अशा पद्धतीने मी याची पावडर करून घेतली आहे आणि एक पिठाची चाळण घेतली आहे चाळण्यासाठी, जेणेकरून काही कचरा वगैरे राहिला असेल तर तो चाळणीमध्ये शिल्लक राहील आणि आपल्याला जे पीठ पाहिजे आहे ते छान असे तयार होईल. अशा पद्धतीने आपण हे पीठ चाळून घेणार आहोत. पोह्याचे आपले पीठ तयार झाले आहे. आता आपण हे मोजून घेणार आहोत. पापड बनवताना कोणतीही गोष्ट आपण मोजून घ्यायची. जर प्रमाण व्यवस्थित असेल तर आपले पापड अचूक होतात, अजिबात चुकत नाही. आता मी इथे हेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते आहे. तर हे पीठ आपण मोजून घेतलं तर 0.75 कप आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता एवढ्याच पिठाचे आपल्याला पापड बनवायचे आहेत. हे बघा, 0.75 कप आपलं पीठ तयार झालं आहे. आता हे मी ह्या कढईत परत टाकून घेते आहे. आपण येथे आता पाण्याचा वापर करणार आहोत पीठ मळण्यासाठी. तर एक मी पातेले ठेवले आहे आणि ह्याच कपाने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 आणि पाव कप असे मिळून 1.25 कप पाणी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवले आहे.
आपले पापड मस्त चवीदार आणि हलके फुलके होण्यासाठी यामध्ये 1 चमचा लाल तिखट, जिरा पावडर, हिंग, 1 चमचा पापड खार आणि चवीपुरते मीठ पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. एक छानशी उकळी येईपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचे आहे. छान उकळी आली आपल्या पाण्याला. आता आपण गॅस बंद केला आहे आणि हे पाणी आता आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये पाणी असं गरम गरमच आपण मिक्स करून घेणार आहोत. सगळं पाणी मी यामध्ये टाकून घेतलं आहे. थोडं थोडं करून मी हे टाकून घेते आहे. कधी कधी काय होतं, पाणी जास्त पण आपल्याला होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं करून आपण हे पाणी टाकून हे पीठ मिक्स केलं आहे. अशा पद्धतीने ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे आणि एक 15 मिनिटासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवून हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. हे बघा, गरम पाण्यामुळे कसं ताटावर वाफ तयार झाली आहे. आता परत एकदा हाताने हे मिक्स करून घेते आहे मी. आता मी तुम्हाला हा फक्त पापडाचा व्हिडिओ करून दाखवते म्हणून थोडंसंच मी प्रमाण घेतलं आहे पोह्यांचं. तुम्ही अर्धा किलो 1 किलो पोह्याच्या प्रमाणानुसार सुद्धा पापड बनवू शकता आणि त्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता पीठ हे मऊ होण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याला तेलाचा हात लावून हे पीठ यामध्ये टाकून घेते आहे. मिक्सरला आपल्याला एक प्लस मोडवरती फिरवून हे छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त मेहनत पण लागत नाही यासाठी. मस्त असे मऊसूत आपले पीठ तयार झालं आहे. यामध्ये मी 1 चमचा तीळ टाकले आहे. पापड त्यामुळे अतिशय सुंदर असे दिसतात. परत एकदा आपण पीठ हे मस्तपैकी मळून घेणार आहोत. चेक करूया आपला पिठाचा गोळा तयार होतोय की नाही, त्याला क्रॅक्स वगैरे येत आहेत का. तर हाताने छान असा मऊसूत आपण गोळा तयार करून घेतला आहे. आपला गोळा छान असा परफेक्ट झाला आहे. आता आपण काय करणार आहोत, एक प्लॅस्टिकच्या पेपरवरती छान असे आपल्याला आवडीनुसार असे पापड तयार करून घेणार आहोत, लाटून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पुरीचं यंत्र वगैरे असेल तर पटकन हे पापड तयार होतात, अतिशय अजिबात वेळ लागत नाही, पटकन होतात. दोन्ही बाजूनी आपण हा प्लॅस्टिकचा पेपर ठेवला आहे, त्यामुळे आपल्याला तेल किंवा पीठ सुद्धा लावायची गरज नाही, असेच आपले पापड तयार होतात. अशा पद्धतीने आपण हे पापड छान असे पातळ लाटून घेणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, जास्त वेळ सुद्धा लागत नाही, पटकन पापड हे तयार होतात. अगदी कोणाची मदत जरी नसेल तरी आपण एकटे सुद्धा हे पापड तयार करू शकतो. आता हा आपला पापड लाटून तयार झाला आहे. एका प्लॅस्टिकच्या कागदावरती हे पापड मी असे छान असे पसरून घेते आहे.
हे बघा, इतके सारे पापड आपले एका कप पोह्यामध्ये झालेले आहे. 25 ते 30 पापड तयार झाले आहे. 3 दिवसानंतर हे पापड असे छान असे सुकले आहेत आपले. मस्तपैकी सुंदर असे आपले पापड दिसत आहेत. आपण तीळ टाकले त्यामुळे किती सुंदर असे पापड तयार झालेत बघा ना. मस्त तीळ याच्यावर सुरेख असे दिसत आहेत. तर आपण एक पापड आता तळून पाहणार आहोत. छान असे तेल गरम करून घेतले आहे. कडकडीत तेल गरम करायचे आणि मोठ्या गॅसवरती आपण हा पापड छान असा तळून घ्यायचा. बघितला, तळल्यानंतर आपला पापड किती फुलला आहे. अगदी चौपट असा पापड आपला फुलून तयार झाला आहे. असेच अजूनही एक पापड मी तळून दाखवते आहे. तो सुद्धा मस्त असा पापड फुलला आहे. जर तुम्हाला पापड तळून खायचे नसतील तर तुम्ही हे पापड भाजून सुद्धा खाऊ शकता. आता इथे मी एक पापड भाजून दाखवते आहे. भाजूनही खूप छान अशी चव लागते या पापडाची. एकदम टेस्टी असे पापड आपले तयार झाले आहे. तर ह्या पापडाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, तुम्हाला जर आवडला तर माझ्या या पापडाच्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर जरूर जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या पापडाचा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येत असते, त्यासाठी माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. छान असे आपले पापड तळून पण झाले आणि भाजूनही झाले. आता आपण पाहणार आहोत किती कुरकुरीत आपले हे पापड तयार झाले आहे. एक पापड मी तोडून दाखवतीये. मस्त हलके फुलके आपले पापड तयार. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल आपले पापड किती कुरकुरीत तयार झाले आहेत. तर आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.